वाशिम जिल्ह्यातील शेलूबाजार येथे आरोग्य सेवेसाठी एक महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिरात तब्बल 507 रुग्णांची तपासणी बीपी, शुगर आणि ECG सह मोफत करण्यात आली आहे. या शिबिराचे उद्घाटन खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या शुभ हस्ते झाले, तर आमदार श्यामभाऊ खोडे विशेष उपस्थिती होते. शिबिराचे आयोजन संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अमरावती यांच्या सहकार्याने करण्यात आलंय. यावेळी खासदार संजय भाऊ देशमुख यांनी शेलू बाजारला लवकरच एक रुग्णवाहिका देण्याचे आश्वासन देत उपस्थितांना मोठा दिलासा दिलाय. रुग्णसेवक शिवा सावके यांच्या पुढाकाराने आणि शिव आरोग्य सेना रुग्णसेवा युवक ग्रुपच्या सहकार्याने झालेले हे शिबिर मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एक मंत्र आम्हाला दिलाय, 80% समाजकारण, 20% राजकारण. त्याच अनुषंगाने या शिबिराचं आयोजन सन्माननीय जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ मापारी, लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख, त्यासोबत समस्त जिल्हा पदाधिकारी, तालुका प्रमुख श्री रामदास पाटील सुर्वे, सोबतच आमचे सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांच्या सहकार्यानं, समस्त शिवसैनिकांचं सहकार्य आणि या शिबिराला एक सचिन भाऊ डोपेकर असतील, विलास भाऊ लांबाडे, आमचे काका बबनराव सावके या सर्वांच्या सहकार्यानं, दयाराम पाटील राऊत सरपंच आणि शिवसैनिक या सगळ्यांचं सहकार्य लागलाय. विशेष सहकार्य डॉक्टर सुनील राऊत साहेब यांचं सुद्धा या शिबिराला लाभलाय. सोबतच शेलू बाजार प्रॉपरची जी मंडळी आहे, ग्रामपंचायत सदस्य असतील सगळे, आपले हितेश भाऊ, अशोक भाऊ खंडारे, सगळे या सगळ्या लोकांचं सहकार्य आहे. प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही. अशाच प्रकारचे शिबिरं आपण भविष्यात आयोजित करत राहू आणि आपण या ठिकाणी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आमच्या ठिकाणी पोहोचले त्याबद्दल तुमचं सुद्धा पत्रकारांचं मनस्वी आभार मानतो.